कोल्हापुरात भूसंपादनाला शेतकऱ्यांनी विरोध केलाय. हातकणंगलेत भूसंपादन करणाऱ्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे. विरोध करणारे शेतकरी पोलिसांच्या ताब्यात आहेत. भूसंपादन न थांबवल्यानं शेतकऱ्यांनी Kolhapur सांगली मार्गावर रास्ता रोको आंदोलन सुरू केलंय. पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. प्रशासनाच्या विरोधात शेतकरी आक्रमक झाले. रत्नागिरी नागपूर रस्ता चौपदरीकरणात जमीन जाणाऱ्या शेतकऱ्यांची चौपट नुकसान भरपाई द्यावी अशी देखील मागणी केली आहे.
वारंवार 2-3 वेळाला प्राधिकरणाच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठका पालकमंत्र्यांच्या समवेत घडवून सुद्धा आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये सुनावणी आणि हरकतीवरील सुनावणी झाल्याशिवाय कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही मोजणी होऊ देणार नाही, अशा आश्वासन बैठकीमध्ये दस्तूरखुद्द पालकमंत्री महोदयांच्या समोर आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर झालेलं असताना या लोकांनी सुनावणी पूर्ण होण्या अगोदरच हा मोजणीचा फार्स पुन्हा एकदा चालू केला आहे आणि त्या मोजणीला आमचा ठाम विरोध आहे. मुळात या चारपट मोबदल्यासाठी चालू असलेली लढाई आणि बऱ्याच ठिकाणी कुठल्याही प्रकारचं अलाइनमेंटची अधिसूचना सार्वत्रिक आणि सार्वजनिक न करता त्यांनी ज्या पद्धतीनं मनमानी पद्धतीनं जमिनी लुटायचं काम शासनाच्या माध्यमातून चालू आहे, शेतकऱ्यांच्या जमिनी 100% लाटण्याचं हडपण्याचं काम कटकारस्थान प्राधिकरणाच्या केलंय.
हडपण्याचा प्रयत्न करताय. मला सांगा की काय नेमकी मागणी आहे? मोबदला तुम्हाला चौपट पाहिजे आहे का नेमकं?
हा चौपट मोबदला पाहिजे आहे. यापूर्वी 2010ला रुंदीकरण झालं आहे रस्त्याचं. त्या रुंदीकरणामध्ये आम्हाला अत्यल्प कमी किमतीत आमच्या जमिनी घेतल्यात आणि दुसऱ्यांदा एक गुणांक 2 जमिनी घेतल्यात. दोन दोन वेळा आमच्यावर अन्याय व्हायला लागला, तो आम्ही सहन करणार नाही.
काय सांगाल मावशी, तुम्ही आलेला आहात, रात्र झालेली आहे, खरं तर घरी जा.
आम्हाला आमच्या जमिनीचा चारपट मोबदला मिळायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय आम्ही मोजणी होऊ देणार नाही.